नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी अखेर पूर्ण, मिळणार मोठा आर्थिक दिलासा. पेन्शनधारकांना सुद्धा सुधारित निवृत्ती वेतन मंजूर, मात्र थकबाकी मिळणार नाही, तर शासनाचा जी आर निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दोन जून एक रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या विविध पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास अखेर शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. काय आहे शासन निर्णय, चला तर पाहूया. सातव्या वेतन आयोगातील विविध पदावरील असणारी तफावत दूर करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन करण्यात आली होती. दरम्यान याच वेतन त्रुटी निवारण समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी अखेर शासनाने मान्य केल्या आहेत. आता त्यानुसार राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून याबाबतचा शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या सुधारित वेतन मंजूर करण्यात आलेले आहे. मात्र याचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक जून दोन हजार पंचवीसपासून देण्यात येणार असल्याचेही शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले आहे. मात्र एक जूनच्या आधीच्या कालावधीसाठी कोणतीही थकबाकी अनुदेय राहणार नाही असं सुद्धा निर्णयात स्पष्ट केले आहे. पेन्शनधारकांना सुद्धा मिळणार या निर्णयाचा लाभ, चला तर पाहूया. या निर्णयाचा विद्यमान कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सुद्धा लाभ मिळणार आहे. शासन निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा काल्पनिक वेतन निश्चिती करून सुधारित निवृत्ती वेतन मंजूर करण्यात आलेले आहे.